तर दिदू म्हणजे झोपलेली आहे. दिदूला मी स्कार्फ बांधले, मी पण चेहरा बांधला होता. आणि त्याच्यानंतर मला आठवलं, अरे बापरे, व्हिडिओ काढायचं राहून गेलं. तर मी व्हिडिओला सुरुवातच नव्हती केली ॲक्च्युली. म्हणलं नाही का गाडीत बसल्यावर सुरुवात करावं म्हणलं. आणि त्याच्यानंतर हे ते बोलत गेलो आणि त्याच्यानंतर मग मंदिरात गेलो आम्ही, शंकर भगवानचं, बाबेश्वर महाराजांचं. ते व्हिडिओ येईलच तुम्हाला छोटा. तर आणि त्याच्यानंतर मग आलो. बापरे, आणि मग टँकर दगड भरून चालले होते टँकर. तुम्हाला शंकरदेवाचं मंदिर दाखवते वाघोलीचं शंकरदेव. इथं ना छोटस तळ आहे बरं का, त्याच्यात नाव वगैरे आहे. त्याच्यात बस गेला एक व्हिडिओ टाकलं होतं बघा 2-3 वर्षापूर्वी. त्याच्यात बसून मस्त आम्ही एन्जॉय केलं होतं. भारी वाटतं तिथं पण खूप छान. आणि तळ्यात त्यांना मासे वगैरे खूप छान आहे. तर आता मी चौकात आलोय आम्ही आता. चला मग. नेहमी बघा, नेहमी गर्दी फुल असते बघा. बघा तशी वा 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 वा. बघा हे नगर हायवे बरं का. पुढं गेलं ना नगर जाते आणि आपण इकडं वळतो. आणि हे इकडं सरळ नगर वरनं हे गाड्या यायला लागल्यात.
Continue on Wagholi, Rahur Road for 7 kilometers.
आणि तुम्हाला हे मी दिसत असेल तर अख्खं हे डाळिंबाचं शेत आहे. आणि इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे, काय सांगावं. आता तुम्ही घरात बसून मला बघत असाल, तुम्ही मस्त थंड एसीत किंवा फॅन खाली बसला असाल आणि मी फुल उन्हात आहे, पण डाळिंबाच्या शेतात आहे. चला तर तुम्हाला आज डाळिंबाचं शेत दाखवते. आमचं नाही बरं का, <laughs> लोकांचे रील काढण्यासाठी आले होते.
लोकांचे.
तर चला म्हणलं तुम्हाला पण डाळिंबाचं शेत दाखवते, डाळिंब पण दाखवते छोटे छोटे. डाळिंब दिसले का तुम्हाला? हे बघा छोटे छोटेच लागलेत अजून, म्हणजे काय काय ठिकाणी लागलेत. आणि हे बघा अख्खं हे डाळिंबाचं शेतच आहे बरं का. दिसलं का तुम्हाला? हे बघा इथनं सुरुवात होते फ्रंट आणि इकडंपर्यंत आहे, अजून खूप आहे. चला हे बघा दिसले का? अजून छोटे छोटेच आहेत बघा. इथं जर असं
हवा हवा ए हवा मुझको मिटा ले. काय पण बोलते.
<laughs> जाऊ दे, चालतंय, ओके.
काय त्याला काय माहिती.
तर हे बघा आलोय, रील तर काढलं, अवतार झाले बापरे. इतकं ऊन, इतकं ऊन, लोक राहतात बाबा. हे साईडला भरून आणि या साईडला घर पण असे लांब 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 लांब, एक घर इथं तर एक घर तिथं.
भर उन्हामध्ये.
कसे राहतात रस्त्यापासून लांब, मेन रस्त्यापासून बरं का. आणि आमचं एवढं घराजवळ रस्ता असून सुद्धा आम्ही म्हणतो लय लांब राहतो, लय लांब राहतो, आहे का नाही? आपलं घर लय भारी बाबा. हो.
चला तर आता समोरच आलते भया मशा. बघा मित्रांनो, रोड कसं झालं इथलं, एक नंबर. हेच रोड पहिलं डुगडुग डुगडुग होत है ना. हे बघा आता रोड किती सुंदर झाले बघा. भेळ घेतले पप्पा आणि मम्मी म्हणजे दिदू <laughs> बसली भेळ खायला.